नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही.
शिंदेचे मंत्री दीपक केसरकरांचं हे वक्तव्य संतापजनक आहे. आधीच मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानं रोष आहे, त्यातच वाईटातून काही चांगलं घडायचं असेल म्हणून पुतळा पडला असं केसरकर म्हणतायत.
वाटतं की हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही
आणि वेडेपणा यामध्ये तलवारीच्या पात्याच्या धारेएवढी लहान रेघ असते. जराही इकडचं तिकडे पाऊल पडलं की थेट कपाळ मोक्षच. संधी मोठी आहे, सगळं व्यवस्थित पार पडलं तर सगळीकडेच नाव होईल, पण जराही चूक झाली तर सगळेच संपेल असं वाटलं. पण म्हटलं काय व्हायचं ते होऊ दे, संधी हातातून सोडायची नाही. या कामाच्या आधी 3 ते 4 शिल्पच बनवण्याची संधी मिळाली होती. ती अगदी 1.5 ते 2 फुटांची होती. 28 फूट उंचीचा ब्रॉन्झचा पुतळा बनवण्यासाठी 3 वर्ष लागतात, पण हा पुतळा जून महिन्यात बनवायला सुरुवात केली, डिसेंबरमध्ये पूर्ण झाला.
शिल्पकार हे सगळे ठाण्यातले असल्याची माहिती समोर आली आहे.
फक्त उद्घाटनाची घाई म्हणून अत्यंत अनुभव नसणाऱ्या व्यक्तिमत्वाला हे या ठिकाणी काम देण्यात आलं. अगदी कमी वेळामध्ये हे काम पूर्ण करून उद्घाटन करायचं आहे, फक्त इव्हेंट करायचं आहे, या पद्धतीचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत देखील हे सरकार वागतंय हे दुर्दैव आहे. आपटेंना कोणी त्यांच्यापर्यंत पोहोचवलं याचा खुलासा होणं गरजेचं आहे.
कालची घटना ही अतिशय दुःखद घटना आहे, पण त्याच्यावर राजकारण करणं हे त्याहीपेक्षा दुःखद आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नेव्हीनी तो पुतळा लावायचा निर्णय घेतला, नेव्हीनीच त्या संदर्भातली सगळी कारवाई केली होती, राज्य सरकारने तो पुतळा लावला नव्हता. त्याची जी काही कारणं असतील ती कारणं निश्चितपणे बाहेर येतील, पण आमचा हा संकल्प आहे छत्रपती शिवरायांचा त्याहीपेक्षा भक्कम आणि त्याहीपेक्षा मोठा पुतळा नेव्हीच्या मदतीने आम्ही तिथे उभारू. त्यामुळे याच्यावर राजकारण करणं काही योग्य नाही.
मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं नौदलाला 20 ऑगस्टला म्हणजे 7 दिवसांआधीच लिहिलेलं पत्रही समोर आलंय, ज्यात बांधकाम विभागानं सांगितलंय की पुतळ्यानं गंज पकडलाय. जून महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची शिल्पकार जयदीप आपटेंकडून डागडुजी करण्यात आली, परंतु सद्यस्थितीत पुतळ्याचे जॉईन करण्यासाठी आपण नटबोल्टचा वापर केला होता. त्या नटबोल्टला आता पावसामुळे व समुद्र किनाऱ्यावरील खाऱ्या वाऱ्यामुळे गंज पकडला आहे. त्यामुळे आपल्या स्तरावरून संबंधित शिल्पकार यांना आदेश देऊन कायमस्वरूपी उपाययोजना करण्याबाबत कळवले आहे.
एक बाब स्पष्ट झाली की पुतळ्याचं नुकसान होतंय हे सार्वजनिक बांधकाम विभागाला समजलं होतं. मग नौदलाला फक्त पत्र लिहून जबाबदारी का झटकली? स्वतः लक्ष लावून पुतळ्याचं संरक्षण का केलं नाही? तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पुतळा कोसळण्यासाठी जोरदार वारा कारणीभूत असल्याचं म्हटलंय. 45 किलोमीटर प्रतिवेगाने वारे वाहिल्यानं पुतळ्याचं नुकसान झाल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता आहे आणि हा पुतळा जो आहे हा नेव्हीने उभारला होता. त्याचं कंप्लीट डिझाईन नेव्हीने तयार केलं होतं आणि मी कलेक्टरशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं 45 किलोमीटर पर आवर अशा प्रकारचा वारा, सुसाट्याचा वारा जो ओघ होता आणि त्या याच्यामध्ये पुतळ्याचं नुकसान.
समुद्रच आहे ना. लोकमान्य टिळकांचा पुतळा बसवण्यात आला, तो अजूनही तसाच आहे. तिथेही तोच वारा त्याच वेगानं वाहतो. हवा उनके दिमाग में गई है, हवा ज्यादा नहीं है, हवा उनके दिमाग में है. यहाँ सर में हवा घुस गई है, इसलिए कहावत है, हात लावेल तिथं सोनं होतं. लेकिन यहाँ तो प्रधानमंत्री जहां भी हाथ लगाते हैं उनकी मिट्टी हो जाती है. जहां जहां प्रधानमंत्री ने हाथ लगाया है, अयोध्या का राम मंदिर पानी बरस रहा है, संसद बनाई नहीं, पानी बरस रहा है. जहां बहुत से पुलों का उद्घाटन किया, पुल उद्ध्वस्त हो रहे हैं. ये देश के पहले प्रधानमंत्री है 70.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.